मित्रांनो, आपण आता कापा फणस फोडत आहोत. पिकला यावर्षी मी पहिल्यांदाच खातोय खरं तर. तुम्ही सुद्धा कापा फणस खाल्लात का यावर्षी, ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आई आपल्याला गरे काढून देते. मुंबईत जे लोक राहतात ते मिस करत असतील या फणसाच्या भाजीला किंवा या पिकलेल्या फणसाला. मुंबईत मिळतात पण विकत मिळतात, पण आपल्या कोकणात आपण फुकट खाऊ शकतो कोणतीही वस्तू. तर मित्रांनो, आपल्याला जायचं आहे आता वरती रांजेवाडीमध्ये, तिकडे पालखी आहे, तर आपल्याला खेळांसोबत गावासोबत जायचं आहे तिकडे वरती. नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मी कोकणी दर्शन या आपल्या यूट्यूब चॅनलवरती, तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आपण आता चाललो आहोत रांजेवाडीमध्ये, म्हणजे तिकडे आपली पालखी आहे. तर काल आपण बंदरवाडीमध्ये गेलो होतो आणि आज आपण रांजेवाडीमध्ये चाललो आहोत. तर त्या ठिकाणी जाऊया. आता आपण निघालो आहोत तिकडे जाण्यासाठी. आम्ही आता आता आलो आहोत तिकडे वरती सीतपवाडीमध्ये आणि आमच्या वाडीतल्या महिला इथे जेवण करण्यासाठी आल्या आहेत.
पाणी घे तांब्या त्या पोरांना.
इथे जेवण चालू आहे. नानूची मम्मी हाय कर के. हा, आपला नानू कापरे, नानूबाई आहे त्याची मम्मी. हा, तर इथे आपल्या दुपारी जेवणासाठी जेवण बनवत आहेत सगळे. आम्ही आता इथं पाणी बिणी प्यायला आहोत आणि आम्ही निघालो आहोत इथून. आता इथे बसले आहेत सगळे, इथे खेळे नाचून झाले आहेत आणि आम्ही सगळे बसले आहोत. इथे सरबत वाटतायत. सरबत पिताय? इकडे पोरं खातायत कलीकडे. तुझं संपलं? हा, खाऊन झालाच मोकळा. हा डबल डबल घेऊन खातो इथं.
वंडरफुल.
ह्यानं स्वतःचं खाल्लंय, आता माझं मागायला आलंय. नीट नीट.
दोघात एक.
भगवान
तर मित्रांनो आम्ही चहा पितोय आणि आमची परंपरा तुम्हाला माहीत असेल, चहामध्ये असं फुगवण टाकायचं मस्त आहे की, हे बघा
भगवान दम मारके 120 स्पीडने.
असं टाकायचं, जरा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
इलायची चाय का वो डायलॉग क्या है?
तिला
डायलॉग क्या है मेरा?
सुशांत चहा पितोय बघा. हे सुशांत दाखव, हे दाखव.
हे फुगवान पारंपरिक फुगवान आहे. ह्याला कोकणातील परंपरा आम्ही आमचे पूर्वज चालत आले होते, ते आता आम्ही त्याच्या पुढे
परंपरा.
आम्ही आता चालवतोय
चालवलं आहे. त्याच्या पुढे आमची पोरं चालवतील.
आणि लग्न होते पोरांचा दूरचा विषय आहे. असं बोट घ्यायचं, टाकायचं, भाजलं.
गरगर.
तर मित्रांनो आम्ही आता घरी चाललो आहोत. माझ्या मित्राला जरा बाहेर जायचंय, त्यानिमित्ताने आम्ही दोघं आलो आहोत, त्याच्यासोबत आलोय मी इकडे आणि आम्ही आता चाललो आहोत वाडीमध्ये जायला. तर लवकरच आपल्या वाडीमध्ये सुद्धा, आपल्या घरामध्ये सुद्धा पालखी येईल, त्याचा सुद्धा व्लॉग तुम्हाला बघायला मिळेल लवकरच. आपल्याकडे सोमवार आणि मंगळवार ह्या 2 दिवस म्हणजे 1 आणि 2 तारखेला पालखी आहे. तर तुम्ही सुद्धा सर्वांनी या पालखीला आवर्जून सहकुटुंब सहपरिवार नक्कीच या पालखीला आमच्या घरी दर्शनासाठी. तुम्हाला जर आमच्याकडे यायचा रस्ता माहीत नसेल तर सांगतो, जाकादेवीमध्ये आल्यावरती खालगाव रोड, जो खालगाव फाटा इकडे खाली यायला फुटतो, ते त्या फाट्यातून सरळ यायचं आणि लास्ट स्टॉप आहे तो म्हणजे आमचा खापरेवाडी. खालगाव मार्गे या तुम्ही, सरळ याल आमच्या वाडीमध्ये. तर या 1-2 तारखेला आपल्याकडे आपला देव घरी येणार आहे, तर तुम्ही सुद्धा या सर्वांनी, तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण आहे सर्वांना. तर आम्ही आता घरी चाललो आहोत. इकडून ऊनसुद्धा खूप झालं आहे.
मी आता आलो इकडे, आंबे बिंबे लागलेत मस्त की इकडे आमच्याकडे. मित्रांनो, आपण आता वाडीमध्ये आलो आहोत आणि आजचा व्लॉग आपण इथेच संपवूया. तर असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच कोकणातील रूढी परंपरा त्याचप्रमाणे लोककला पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.